नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. वेगवेगळी वृत्त आपण सातत्याने या चॅनेलवर ऐकत आहात. आज पण मी घेऊन आले एक अगदी वेगळं, म्हणजे मला तरी वाटतं हे नाव फारसं कोणी ऐकलेलं नसेल असं वृत्त, अक्षरगणवृत्त आहे. आपल्याला माहितीच आहे की अक्षरगणवृत्तांमध्ये ऱ्हस्व दीर्घ अक्षरांची संख्या आणि त्यांचा क्रम याला खूप महत्त्व असतं, तो ठराविक असतो. तर असं हे आजचं वृत्त आहे, नाव आहे भामिनी. याची लगावली आहे गालगा गालगा गालगागा. कविता ऐका. वादळे कालची शांत झाली, दाटलेली उदासी तरीही, भावनांचा महापूर आला, आसवे पाहिली ना कुणीही. सांगता येत नाही कुणाला, जाणणारे कुणीही मिळेना, चूक माझीच होती जराशी, झाकले दुःख मी भोगताना. बोलण्याचा वृथा यत्न केला, सांत्वनाला कुणी येत नाही, राहिले आतल्या आत सारे, अंतरी एकला सूर राही. धीर मी राखलेला उराशी, वाट पाहू अजूनी म्हणाले, भंगलेल्या मनाला दिलासा देऊनी मीच आधार झाले. ओघळे पानफांदीवरुनी, वृक्ष ना बाळगे खंत त्याची, शोधता पत्थराच्या तळाशी, लाभते ओल संवेदनांची. कोंडलेल्या व्यथांना जरासे मोकळे एक आभाळ द्यावे, वेदनेला धुमारे फुटावे, गीत त्यातून जन्मास यावे, गीत त्यातून जन्मास यावे. असे भामिनी वृत्त कसं वाटलं ते सांगा. वेगळं वृत्त आहे, पण मला खात्री आहे आपल्याला नक्की आवडलं असेल. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.